अभिनेता अर्जुन कपूर हा आज त्याचा 39वा वाढदिवस साजरा करत आहे. यानिमित्त अर्जुनच्या घरी रात्रीच जंगी पार्टीचं आयोजन हे करण्यात आलं होतं. यामध्ये बॉलिवूडच्या अनेक सेलिब्रिटींनी देखील हजेरी लावली. मात्र या पार्टीत अर्जुन कपूरची लेडी लव्ह म्हणजेच malaika arora चक्क गायब असल्याचे दिसत होते. अर्जुनच्या बर्थडेला मलायका गैरहजर असल्याने पुन्हा एकदा त्यांच्या ब्रेकअपच्या चर्चा मात्र सुरू झाल्या आहेत. अर्जुन आणि मलायकाचं 5 वर्षांचं नातं संपलं का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. अर्जुन आणि मलायका हे कपल बॉलिवूडमध्ये नेहमीच चर्चेत असतं, पण गेल्या काही दिवसांमध्ये या दोघांमध्ये दुरावा आला आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. यातच काल रात्री उशिरा त्यांच्या बांद्रा येथील घरी अर्जुन कपूरची बर्थडे पार्टी झाली. अनेक बॉलिवूड मंडळींनी याला हजेरी लावली. त्याच्या जवळचे मित्र म्हणजेच वरुण धवन, नताशा, बहीण जान्हवी कपूर, शनाया कपूर, आदित्य रॉय कपूर, मोहित मारवाह, संजय कपूर, पत्नी महिप कपूरसह या अनेकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. पण या सर्व गर्दीत मात्र malaika arora ही चक्क गायब होती. गर्लफ्रेंड मलायकाने अर्जुनच्या स्पेशल डेला हजेरी न लावल्याने सगळीकडे आता चर्चांना उधाण आलं आहे. तर दुसरीकडे मात्र मलायकाने अर्जुन कपूरला सोशल मीडियावर देखील अद्याप वाढदिवसाच्या शुभेच्छा या दिलेल्या नाहीत. या उलट तिने एक सूचक पोस्ट अशी केली आहे, ज्यात तिने लिहिले आहे की, मला तेच लोक आवडतात ज्यांच्यावर मी डोळे बंद करून आणि माझ्या पाठीमागेही विश्वास ठेवू शकते. मलायकाच्या गैरहजेरीमुळे आता अर्जुन कपूर आणि तिच्यात दुरावा आल्याचं स्पष्ट दिसत आहे. त्यांच्या ब्रेकअपच्या चर्चाही आता खऱ्या वाटू लागल्या आहेत. मलायका अर्जुनपेक्षा 12 वर्षांनी मोठी आहे. तिला 22 वर्षांचा एक मुलगाही आहे. त्यांच्या या वयातील अंतरामुळे या कपलला कायम ट्रोल करण्यात आलं आहे. अद्याप दोघांनीही त्यांच्या ब्रेकअपच्या चर्चांवर मात्र कोणत्याही प्रकारचे स्पष्टीकरण हे दिलेले नाही. त्यामुळे आता हे दोघं नेमकं काय स्पष्टीकरण देणार याकडे सर्वांच्या नजरा या लागल्या आहेत. मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की फॉलो करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.